Hello, step by step diploma शिवण क्लास म्हणजेच new Apsara fashion designer या चॅनलवर आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी दाखवणार आहे आपल्याला तीस साईज katori ब्लाऊज संपूर्ण कटिंग आणि तेही आपण ब्लाऊज पीसवर डायरेक्ट कटिंग पाहणार आहोत कटोरीचं. आणि इथे मी मापाचं ब्लाऊज घेतलेलं आहे. छाती इथे तीस छातीचं माप आहे आणि लांबी इथे तेरा इंच आहे, शोल्डर दहा इंच आहे. व्यवस्थित माप अशी लिहून घ्यायची. आणि मागचा गळा दहा इंचाचा आहे, पुढचा गळा सहा इंच आणि बाही लांबी इथे तीन इंचाची बाही लांबी आहे. मुंडाघेर मोजून घेऊया. मुंडाघेर इथे बारा इंच आले, म्हणजे सहा इंच याचे डबल घ्यायचे, बारा इंच. आणि इथे मी ब्लाऊज पीस घेतलेला आहे, म्हणजेच अस्तर घेतलेला आहे. पूर्ण उंची आपण तेरा इंच घेतली आणि प्लस एक इंच मी इथे शिलाई मार्जिन घेतलेली आहे. शोल्डर पाच इंच घेतले आणि मुंडा आपण इथे घेतला साडेपाच इंच. आणि छातीची गडी आपण छातीची गडी घेण्यासाठी छातीचा चौथा भाग घ्यायचा. छाती तीस असल्यामुळे चौथा भाग साडेसात इंच येतो आणि दीड इंच आपण शिलाई मार्जिन घेतलेली आहे. आणि इथे मी मुंड्याचा आकार दिलेला आहे दीड इंच घेऊन. गळा रुंदी घ्यायची आपल्याला दोन इंच, कारण छाती तीस असल्यामुळे आपण इथे गळा रुंदी दोन इंच ठेवलेली आहे. आणि मी इथे मागचा गळा घेतलेला आहे, आपल्या आवडीनुसार मागचा गळा घ्या. मागचा गळा घेऊन इथे मी आकार दिलेला आहे गोल गळ्याचा. गळा रुंदीवरती मी दोन इंच घेतलेली आहे आणि खाली अडीच इंच घेतलेली आहे, म्हणजे गळा व्यवस्थित येतो आपला. पुढचा भाग काढून घेऊया कटोरीसाठी. मी इथे पुढचा भाग इथे मोजून घेते, म्हणजे लांबी टाकते इथे. ब्लाऊजची उंची आपण इथे तेरा इंच घेतली आणि प्लस एक इंच शिलाई मार्जिन घेतली. शोल्डर मी इथे पाच इंच घेतले. मुंडा आपण इथे साडेपाच घेतलेला आहे आणि घडी इथे मी नऊची ठेवलेली आहे. आपण इथे बॉक्स तयार करून घेऊया. आणि मुंड्याचा आकार देण्यासाठी मी इथे एक इंच मोजून मुंड्याचा आकार दिलेला आहे. गळा रुंदी दोन इंच घ्यायची आणि पुढचा गळा सहा इंच आहे. इथे पूर्ण उंची तेरा आहे आणि प्लस एक इंच मी इथे मार्जिन घेतलेली आहे. योगपट्टीचा आकार देण्यासाठी इकडच्या साईडनं मी अडीच इंच घेतले आणि या साईडनं मी साडेतीन इंच घेतलेले आहे. मुंड्यापासून आपण कटोरीला आकार देण्यासाठी सव्वा दोन इंच घेतले आणि इथून मी पाच इंच घेतलेले आहे.
पाच इंच घेऊन आपण इथे कटोरीचा आकार दिलेला आहे. आपण डायरेक्ट कपड्यावर कटोरीचा आकार वाढवून घेणार आहोत. आणि गळ्याकडील बाजूला मी इथे एक इंच एक्स्ट्रा वाढवून घेतलेला आहे आणि इथून अडीच इंच आपण घेतलेला आहे जास्तीचा आहे. इथे लाईन काढून घेऊया. अशा पद्धतीने जर तुम्ही katori तयार केली अगदी परफेक्ट तीस साईज katori आपली परफेक्ट तयार होते. हे अंतर मोजून घ्यायचं, सात तीन साडेसात इंच आपले हे अंतर भरलेलं आहे आणि त्याचं मध्य आपण करायचं आहे. मध्ये करून इथे दीड इंच मी वरती घेतलेले आहेत आणि दीड इंच खाली घेतलेले आहेत. म्हणजे हे हे आपण टक्ससाठी आखून घेतलेलं आहे. आता हे जॉईन करून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने जॉईन करून घ्यायचं. आपल्याला पुन्हा दुसऱ्या कपड्यावर katori वाढवून घ्यायची गरज नाही. अशा पद्धतीने ही तीस साईज katori कटिंग करा, अगदी परफेक्ट तुमचं ब्लाऊज तयार होईल. आणि व्यवस्थित असं समजून घ्या कशा पद्धतीने आपण एक katori तयार केली. योगपट्टी कटिंग करून घेऊया. इकडे साडेतीन इंचाच्या जागी आपण चार इंच घ्यायचे आणि अडीचच्या जागी तीन इंच योगपट्टी वाढवून घ्यायची शिवण्यासाठी. बाही लांबी तीन इंच आहे, प्लस मी इथे एक इंच मार्जिन घेते. हे बघा, आणि इथे छातीचा चौथा भाग घ्यायचा रुंदीसाठी. छाती तीस असल्यामुळे आपण रुंदीसाठी साडेसात इंच घेतले. इथे बाही घेरचे हाफ घ्यायचे आणि प्लस दोन इंच मार्जिन घ्यायची. कटिंग करून घेऊया. इथे मी आतला सेप दिलेला नाही, कारण आतला सेप आपण अस्तर जॉईन संपूर्ण ब्लाऊजला अस्तर जोडून झाल्यानंतर इथे आपण आतला सेप देत असतो बाहीचा. आता हे कटिंग करून घेऊया. हा पाठचा भाग पाठचा भाग मी ओपन बाजूवर ठेवला, कारण इथे मला डिझायनर ब्लाऊज बनवायचा आहे. हा लपेटा ब्लाऊज आहे, बॅकनेक डिझाईन, म्हणून मी इथे जो मेन फॅब्रिक आहे तो ओपन बाजूवर ठेवलेला आहे. आणि शोल्डरपासून गळ्याच्या बाजूने आपल्याला इथे दोन दोन इंच कमी करून घ्यायचं आहे. आणि हा कस्टमरचा ब्लाऊज आहे. कस्टमरने डिझाईनचा ब्लाऊज सांगितलेला आहे, लपेटा ब्लाऊज डिझाईन. तुम्ही याचा भाग नक्की बघा पुढचा. इथे मी कटिंग करून घेते. आप दोन इंच साईडला सोडून आपण हे कटिंग करून घेत आहोत.
आणि नक्की तुम्ही याची डिझाईन बघा कशा पद्धतीने मी लपेटा ब्लाऊज शिवलेला आहे. खूप छान असा लपेटा ब्लाऊज दिसतो. आणि इथे आपण बाही कटिंग करून घेणार आहोत. इथे मी डबल कपडा फोल्ड केला. डबल कपडा फोल्ड करून आपण बाही कटिंग करून घ्यायची आहे. आणि हा कटोरीचा साईडचा भाग सरळ कपड्यावरच ठेवायचा, क्रॉस कपड्यावर ठेवू नका. katori ठेवताना आपण क्रॉस कपडा ठेवूनच, क्रॉस katori ठेवूनच आपण katori कटिंग करून घ्यायची, म्हणजे आपली katori अगदी व्यवस्थित बसते. इथे मी katori कटिंग करून घेतलेली आहे. आता योक कटिंग करून घेऊया. katori कटिंग झाली, योक कटिंग झाला, बाही पाठचा भाग.
आपण तीस साईज katori blouse direct blouse पीसवर कशा पद्धतीने कटिंग केला हे तुम्हाला समजलंच असेल. चला तर मग भेटूया आपण असंच पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या.